दुसऱ्या बाजूला कालचीच अगदी ताजी घटना आहे. tanaji sawant यांचा जो मुलगा आहे ऋषिराज सावंत हा बँकॉकला गेला, ते सगळं नाट्य रंगलं, तुम्ही त्याच्यावर बोललात. काय एकंदरीत परिस्थिती आहे? म्हणजे एका बाजूला आंधळे बाबतच्या कंपॅरिझन होते दोन्ही गोष्टींचं, त्याला अटक होत नाही, मात्र मुलासाठी सगळी यंत्रणा वेठीस धरली जाते.
अजूनही अटक होत नाही. नाही, हे फार म्हणजे चिंताजनक आहे. आणि गृहमंत्री हे सगळं खपवून कसं काय घेतात? एकीकडे गृहमंत्री म्हणतात की आम्ही कुणाचेही लाड करणार नाही, आम्ही सगळ्यांनी शिस्तीत राहिलं पाहिजे, आम्ही कुणाबद्दलही अधिकचं ममत्व भाव बाळगणार नाही. मग तानाजी सावंतांबद्दल हा ममत्व भाव का आहे? रंजन शर्मा यांना खरंच गृहमंत्री समज देणार आहेत की नाही देणार? कारण चोवीस तास आधीपर्यंत मिसिंगच असते. तुम्ही चोवीस तासाच्या आत त्याची किडनॅपिंगची कंप्लेंट करता फक्त तुमच्या रुसून गेलेल्या मुलाला अडवण्यासाठी. बरं, त्यातनं अजून एक उपप्रश्न तयार होतो. एकीकडे जगद्गुरु तुकोबा रायांचे अकरावे वंशज निव्वळ बत्तीस लाखाचं कर्ज अंगावर झालं म्हणून आत्महत्या करतात, आणि दुसरीकडे तानाजी सावंतांचा मुलगा अठ्याहत्तर लाखाचं
प्रायव्हेट जेट.
स्पेशल प्रायव्हेट जेट करून जातो. पैसा किती आहे तुमच्याकडं? पोरग रुसून जाताना जर अठ्याहत्तर लाखाचं जेट करून जात असेल तर आईला पोराच्या सगळ्या हाऊस मौज करायला किती लाख खर्च करता? पैसे येतात कुठे एवढे? तानाजी सावंतांकडे एवढे पैसे येतात कुठून की तानाजी सावंतांना यांची कल्पना नसते. बरं, आरटीजीएस केलेले पैसे आहेत ते, आरटीजीएसने तुम्ही पैशाचा व्यवहार केलाय, याच्यावर कुणी प्रश्न उपस्थित करत नाही. सरकार पक्षातले सो कॉल्ड मुलुंडचे ते एच डी व्हिडिओ स्पेशालिस्ट ते याच्यावर काहीच बोलत नाहीत. सगळीकडचे घोटाळे आणि भ्रष्टाचार बाहेर काढण्याचा ठेका घेतलेले सो कॉल्ड भाजपाचे आमदार तेही काही बोलत नाहीत. भ्रष्टाचारावर बोलणाऱ्या दो दमानिया त्याही याच्यावर काही बोलत नाहीत. कुठून येतात एवढे सगळे पैसे? या पैशांवर बोललं पाहिजे, या पैशांवर प्रश्न विचारले पाहिजे. ॲट the same time राज्यातनं एवढ्या मुली गायब होत आहेत, त्या मुलींच्या कंप्लेन होत नाहीयेत. संतोष देशमुख साहेबांच्या हत्येची फिर्याद जर इतक्याच तात्काळतेनं तुम्ही इतक्याच लगबगीने दाखल करून घेतली असती तर पुढचा हा प्रॉब्लेमच झाला नसता. किंबहुना संतोष देशमुखांच्या संबंधाने जी खंडणीची फिर्याद होती ती दाखल करून घेतली असती तर कदाचित संतोष देशमुख आज हयात असते. मग संतोष देशमुख एक साधा सरपंच आहे म्हणून त्याची कंप्लेंट लिहायची नाही, आणि tanaji sawant एक कॅबिनेट मिनिस्टर, एका फार मोठ्या शिक्षण संस्थेचा चालक मालक पालक म्हणून त्याची तक्रार लिहून घ्यायची. म्हणजे हे सरकार फक्त आणि फक्त भांडवलदारांचं आहे, गोरगरिबांचं, सामान्यांचं नाहीये. यावर खरं तर गृहमंत्र्यांनी उत्तरं दिली पाहिजेत.
तुम्ही जर बघितलं ताई तर या सगळ्या घटनामध्ये म्हणजे त्याची जर क्रोनॉलॉजी बघितली आपण तर एक कंट्रोलला फोन जातो, त्याच्यानंतर तक्रार दाखल होते, काही वेळातच म्हणजे अगदी क्षणांमध्ये अर्धा तास, एक तास, दोन तास, जो what ever mean time आहे त्याच्यात गुन्हा दाखल होतो. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अगदी केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री असतील, सगळी यंत्रणा, पुणे पोलीस आहेत, पुणे पोलिसांचे सहआयुक्त रंजन कुमार शर्मा, ह्या सगळ्या त्या सिस्टीममध्ये इन्व्हॉल्व्ह होतात आणि चार ते पाच तासांमध्ये तो मुलगा परत येतो.
हेच सामान्याच्या बाबतीत जेव्हा तो फिर्याद दाखल करायला जातो तेव्हा या फास्ट गोष्टी होत नाहीत, अशा आता चर्चा सुरू झाल्या.
अगदीच मी तेच सांगतेय की ज्या स्पीडने रंजन शर्मांनी ही फिर्याद दाखल करून घेतली, मी आपल्याला सांगितलं पाहिजे, हिवाळी अधिवेशनच्या दरम्यान पत्रकार परिषद घेऊन मी नागपूरहून परत येताना नागपूर एअरपोर्टवर माझ्यावर हल्ला झाला, त्याची मी फिर्याद दिलेली आहे. त्या फिर्यादीचं काय झालं हे अजूनही मला पुणे पोलिसांनी सांगितलेलं नाही. ना मला विश्रांतवाडी पोलीस स्टेशनने कळवलंय, ना मला सीपीने कळवलंय, जॉईंट सीपीने कळवलंय, मला त्यातलं काहीच माहित नाहीये. कित्येक अशा पोलीस, म्हणजे आपल्याला आठवत असेल की बदलापूरच्या प्रकरणात वामन म्हात्रेवर गुन्हा दाखल व्हावा म्हणून मला आठ तास उन्हात बसावं लागलं, पण ती तक्रारच दाखल होत नव्हती. परंतु आत्ता मात्र म्हणजे फक्त आपल्या रुसून चाललेल्या पोराला अडवण्यासाठी tanaji sawant स्वतः एक प्रँक कॉल घडवून आणतात आणि त्या प्रँक कॉल नंतर अवघ्या दोन तासात सगळी यंत्रणा हलते. दोन तास दोन फोन कॉल आणि संपला विषय.
तुमचं म्हणणं आहे तो जो कॉल होता कंट्रोलला गेलेला तो प्रँक कॉल होता?
अर्थात तो प्रँक कॉल होता, कारण ज्या पद्धतीने बघा माझ्या बोलण्याला खूप सारे आधार आहेत. एकीकडे तानाजी सावंतांच्या कुटुंबातल्याच व्यक्ती गिरिराज सावंत आणि इतर लोक असं सांगत आहेत की त्यांच्या घरात असा काही प्रॉब्लेम नव्हता किंवा तो कुठेही निघून गेला नव्हता, बस त्याला स्वतंत्र काहीतरी करायचं होतं जे घरच्यांना मान्य नव्हतं. म्हणजे तुम्हाला माहित होतं सगळं, तो गेला हे तुम्हाला माहिती होतं, त्याने एवढी मोठी रक्कम भरली आहे याचा अर्थ त्याच्यासोबत त्याच्या क्रू मेंबरची सगळी लिस्ट आहे, हे सगळं तुम्हाला माहित असताना तुम्ही किडनॅपिंग म्हणता? कारण तुम्हाला माहित होतं की किडनॅपिंग म्हटल्याशिवाय पोलीस यंत्रणा तुम्हाला हाताळता येणार नाही, पोलीस यंत्रणा वापरता येणार नाही आणि पोलीस यंत्रणेच्या शिवाय तुम्हाला उड्डाण केलेलं विमान पुन्हा परत बोलावता येणार नाही. बंगालच्या उपसागरातनं तुम्ही बोला विमानाला परत बोलावता, ताकद किती आहे. त्याच ठिकाणी जर एखादा गोरगरिबाचा जीव चालला तर मात्र तुम्ही त्याला साक्ष, पुरावे, कागदपत्र किती गोष्टी मागता, तपासता. अजूनही तुम्ही वाल्मिक कराडाच्या आवाजाची टेस्टिंग घेताय, त्या आवाजाचं पुढे काय झालं ते कळतच नाहीये. अजूनही तुम्ही तपासताय, तुम्हाला एक मोबाईल रिकव्हर होत नाहीये साधा. बंगालच्या उपसागरातनं अख्खं विमान तुम्ही परत आणता, पण तुम्हाला विष्णू चाटेचा एक मोबाईल रिकव्हर होत नाही. तुम्ही त्याच्यात पुरावे आहेत का आम्ही तपासून बघू वगैरे म्हणताय, आणि याच्यात असा कोणता पुरावा तुम्हाला किडनॅपिंगचा मिळाला होता? कोण होता किडनॅपर? कुणाचा कॉल होता तो? कुठल्या नंबरवरून आला होता? कळालं पाहिजे जनतेला, कारण यासाठी सगळा वेळ, पैसा आणि श्रम जे तुम्ही वाया घालवलेत, तो वेळ, तो पैसा, तो श्रम हे इथल्या सामान्य लोकांच्यासाठी तुम्ही कधीही खर्च करत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.